भाजपचे माजी ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनी माजी महापौर शोभा बनशेट्टी यांची भेट घेऊन शहर उत्तरमधून निवडणूक लढवावी अशी विनंती केल्यानं राजकीय घडामोडींना वेग आला आहे.
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर आता सर्वांनाच विधानसभा निवडणुकीचे वेध लागले असताना सर्वच राजकीय पक्षातील इच्छुक हे मोठ्या प्रमाणात कामाला लागलेले आहेत. पक्षाकडं रीतसर उमेदवारीची मागणी करून उमेदवारी आपल्यालाच मिळणार या आत्मविश्वासानं इच्छुक उमेदवार आपापल्या मतदारसंघातील मतदारांशी विविध उपक्रमांच्या माध्यमातून संपर्कात आहेत. दरम्यान सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघ हा भाजपाचा अभेद्य बालेकिल्ला मानला जातो. हा किल्ला ताब्यात घेण्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसकडून अनेक वेळा प्रयत्न करण्यात आले, मात्र प्रत्येक वेळी त्यांना तोंडघशीच पडावं लागलं. आमदार विजयकुमार देशमुख यांनी सातत्यानं विजयी घोडदौड कायम ठेवत महाविकास आघाडीचं स्वप्न प्रत्येक वेळी धुळीस मिळवलं. यंदाही त्यांनाच उमेदवारी मिळेल असा विश्वास त्यांच्या समर्थकांमधून व्यक्त केला जात असून दुसरीकडं माजी महापौर शोभा बनशेट्टी यांचं देखील नाव आघाडीवर असून मागील वेळी देखील त्यांचं नाव मोठ्या प्रमाणात आघाडीवर होतं. मात्र त्यांनी पक्षशिस्त आणि श्रेष्ठींचा आदेश शिरोधार्य मानत विजयकुमार देशमुख यांच्या विजयात मोलाची भूमिका बजावली होती. यंदा पुन्हा एकदा त्यांचं नाव चर्चेत असून त्या शहर उत्तरमध्ये प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. सतत 4 वेळा नगरसेविका म्हणून निवडून येताना त्यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कोट्यवधी रुपयांची विकास कामं करून त्यांनी विकास कसा करायचा असतो हे दाखवून दिलं. महापौर पदाच्या संधीचं सोनं करून त्यांनी या पदाला खऱ्या अर्थानं न्याय दिला. महापौर म्हणून काम करताना शहर विकासासाठी अनेक सकारात्मक निर्णय घेत त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा विशेष ठसा उमटवला आणि सोलापूरच्या सर्वांगीण विकासात आपलं मोलाचं योगदान दिलं. उजनी ते सोलापूर या 110 किलोमीटरच्या समांतर जलवाहिनीसाठी भगीरथ प्रयत्न करून ही योजना प्रत्यक्षात साकारत त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करून दाखवला आणि सोलापूरकरांची पाण्यासाठी असलेली वनवन भटकंती आता थांबणार आहे. स्मार्ट सोलापूर सिटी अंतर्गत अनेक विकास कामं करून शहराचा चेहरामोहरा बदलून शहराला विकासाच्या नव्या वाटेवर नेण्यात शोभा बनशेट्टी यांनी सिंहाचा वाटा उचलला. या सर्व वाटचालीत त्यांचे पती श्रीशैल बनशेट्टी यांनी त्यांना मोलाची साथ दिली असून स्वर्गीय विश्वनाथप्पा बनशेट्टी यांचा राजकीय आणि सामाजिक कार्याचा वारसा श्रीशैल बनशेट्टी तसंच शोभा बनशेट्टी यांनी समर्थपणे पुढे नेताना जनसामान्यांचा विश्वास सार्थ करून त्यांच्या अपेक्षांना पूर्ण उतरण्याचा मनापासून प्रयत्न केला. शोभा बनशेट्टी यांनी शहर उत्तरमधून भाजपाकडून विधानसभा निवडणूक लढवावी अशी अनेकांची इच्छा असून पालिका स्थायी समितीचे माजी सभापती तथा भाजपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनीही या संदर्भात मंगळवारी शोभा बनशेट्टी यांची भेट घेऊन शहर उत्तरमधून निवडणूक लढवावी अशी विनंती केल्यानं राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सुरेश पाटील यांच्यावर झालेल्या विष प्रयोगावेळी त्यांनी बनशेट्टी यांच्यावर आरोप केले होते. यामुळं मोठी खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर समज गैरसमज देखील वाढले होते. मात्र सुरेश पाटील यांनी स्वतः शोभा बनशेट्टी यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे जिवलग मित्र प्राध्यापक अशोक निंबर्गे यांच्यासह भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. सुरेश पाटील हे स्वतः घरी आले. बनशेट्टी पाटील परिवाराच्या जुन्या आठवणी यानिमित्त पुन्हा एकदा ताज्या झाल्या. जुने मित्र हे झालं गेलं विसरून एकत्र आले, दिलजमाई होऊन कटू आठवणी दूर गेल्या आणि वातावरण भावनिक झालं. माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्या डोळ्यात यावेळी अश्रू तरळले. या प्रसंगी शहर उत्तरमधून निवडणूक लढवण्याची विनंती सुरेश पाटील यांनी शोभा बनशेट्टी यांना केली. सुरेश पाटील यांच्या या भूमिकेमुळं शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलण्याची शक्यता आहे. सुरेश पाटील यांनी या संदर्भात शोभा बनशेट्टी यांची प्रदीर्घ चर्चा केली. त्यांनी निवडणूक लढवल्यास निश्चितच त्यांचा विजय होऊ शकतो असा विश्वास व्यक्त करताना सर्वांना बरोबरीनं घेऊन जाण्याची वृत्ती, शहर विकासासाठी नेहमीच घेतलेली सकारात्मक भूमिका, धाडसी निर्णय, पक्ष संघटना वाढीसाठी दिलेलं योगदान आणि महापौर म्हणून केलेली लक्षणीय कामगिरी यामुळे जनता त्यांना मोलाची साथ देईल असा विश्वास देखील सुरेश पाटील यांनी व्यक्त केला. दरम्यान अण्णा आमच्या परिवारातील आहेत, मी त्यांना कधीच माफ केलं आहे, मी त्यांचं मनापासून स्वागत केलं अशा भावना यावेळी शोभा बनशेट्टी यांनी यानिमित्त व्यक्त केल्या.
पक्षनेते म्हणून, विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी चांगलं काम करत होते. काम करत असताना मी नेहमी अण्णांची पाठीशी उभा राहिले आणि मी कधी कल्पना पण केलं नाही आहे की मी त्यांना कुठल्याही गोष्टीचा विरोध करू. पण आज खूप वर्षांनी, जवळजवळ आता महापौर 2017ला झाले होते तेव्हापासून जे काय घडलं हे पूर्ण सोलापूर शहर बघितलेलं आहे. त्याला परत परत तेच बोलणं काही योग्य नाही. आता सगळेच अण्णा पण बोलले आणि निंबरे भाऊजी पण बोलले, तिथे सगळे बोललेले आहेत. हे करत असताना ज्यावेळेस माझ्या घरी त्यांनी आज अण्णांनी आपल्या माझ्या छोटंसं घर, बनशेट्टी अप्पाचे परिवार, एक झोपडीमधलं एक छोटंसं घर आणि एक निस्वार्थपणाने काम करणारा हा परिवार, आणि आज आज अण्णा आले तर मी त्यांना स्वागतच करणार. माफ तर मी कधीच केले, कधी मी त्यांना माफी नाही असं म्हटलंच नाही आहे. त्यांनी मला त्यांनी पण अण्णा खूप वेळा ठिकाणी भाषणात म्हणले, माफी मागितले.
पण मी कधीच त्यांना मी म्हणलं नाही की तुम्ही माफी मागावं, कारण भाऊ असतोय, एखाद्या वेळेस बहीण पण चुकत असते, भाऊ पण चुकत असते, त्याला माफी एका कुटुंबात राहणाऱ्यांना माफी नाहीच आहे. आज मग भाऊ घरी आलाय, सन्मानाने मी त्यांचं स्वागत करणार आहे. आणि जे काही घडलं, जे काही घडवलं त्याच्यात न जाता आज त्यांची सर्व ते जे भाऊजी आहेत, त्यांचे मित्र दोस्त आहेत, ते एकत्र आले, ह्याचीच मला खूप मोठी आनंद आहे.
मी माझ्या बहिणीच्या घरी आलो आहे. मी चुकलो हे मी मान्य करतो. मी माझ्या बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहीन, अशा भावना सुरेश पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केल्या.
आमदार व्हायचं असेल तर आम्ही माझ्या बहिणीच्या पाठीशी, मी काय श्रीकृष्ण नाही आहे, मी माझ्या बहिणीशी पाठीशी राहणारच आहे. जर माझ्या बहिणीला जर उमेदवारी नाही मिळाली तर मी उमेदवारी गेल्या 4 टर्ममध्ये मागतो, मी उभारणार आहे. मी आमच्या बहिणीला, आमच्या भाऊजीला, आमच्या मित्रमंडळींना सांगतो, जर उमेदवारी बनशेट्टीला मिळाली नाही, बनशेट्टी म्हणजे आमची पाटीलच, पाटीलला मिळाला नाही, त्या पाटलाच्या भावाला तर मिळाला पाहिजे उमेदवारी. उमेदवारी नाही मिळाली तर मी अनेक निवडणुका लढवण्यासाठी तयार आहे. माझी बहीण मला आशीर्वाद द्यावं, मी तर तुझ्या सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहे, तुला उमेदवारी मिळावी. कारण गेल्या 4 टर्म झालं, मी गेल्या 40 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो. या भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिलं पाहिजे असं मलाही वाटतं आहे, परंतु माझ्या काही कारणास्तव मला मिळत नसतील तर आमच्या बहिणीने या ठिकाणी उमेदवारी आणावं. कारण भारतीय जनता पार्टीला आजपर्यंत महिला महापौर केला हो, तसं महिला आमदार झालं पाहिजे. आणि ज्यांनी 20 वर्षात काही काम करू शकला नाही, जेवढं पाहिजे तेवढं वाढवलं नाही. बनशेट्टी अक्कांनी महापौर असताना भरपूर चांगले काम केले आहेत.
प्राध्यापक अशोक निंबर्गी यांनी आम्ही एकमेकांपासून दूर गेलो होतो तरी मनानं एकत्र होतो असं सांगून राजकारणापलीकडील ही आमची मैत्री आहे. मी दुसऱ्या पक्षात असलो तरी मी माझ्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करेन, आमची मैत्री ही अभेद्य राहील अशी ग्वाही यावेळी अशोक निंबर्गी यांनी दिली.
मध्ये आणि आमच्यामध्ये ज्या काही घटना घडल्या ते आमच्या आयुष्यातले वाईट स्वप्न होतं. ते स्वप्न आता दूर झालेलं आहे. दुरावा तर म्हणजे शरीरानं आम्ही भले आम्ही दूर असेल पण मनानं आम्ही अण्णाच्या भोवतीच होतो. कारण आमचं वैशिष्ट्य असं आहे, मैत्री करतो तर जीवापाड आणि दुश्मनी करायचं तर आरपारचं आणि समोरची लढाई पाठीमागून वार करणं ही आमची संस्कृती नाही.
त्यामुळं अण्णाबद्दल पूर्वीपासूनचं जे आदर आहे, प्रेम आहे, त्याही काळामध्ये म्हणजे जेव्हा अण्णांनी आरोप केला त्याही काळामध्ये मनाला वाईट वाटलं, पण अण्णाबद्दल द्वेषाची भावना कधीही माझ्या मनामध्ये निर्माण झाली नाही, होणार नाही. याहीपेक्षा भयानक जरी आरोप केला असता तरी देखील अण्णाबद्दलचं प्रेम किंचित देखील कमी होऊ शकत नाही. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहील, ते त्यांच्या पक्षाचं भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं काय ठरतं ते त्यांच्या पद्धतीनं ठरत राहील. मी माझ्या पक्षाशी प्रामाणिक राहून मी माझ्या पक्षाचं काम करत राहील. परंतु पक्षीय राजकारणाच्या पलीकडं पूर्वीपासूनचं आमच्या 2-3 घराण्याचं जे नातेसंबंध आहे ते अतिशय अतूट असणार आहे आणि ते कायमस्वरूपी टिकून राहील.
दरम्यान श्रीशैल बनशेट्टी यांनी सुरेश अण्णा आपले जुने मित्र आहेत, मध्यंतरी जे काही झालं ते झालं, कोणी काय केलं हे आपणास चांगलंच ठाऊक असून निंबर्गी सरांनी दिलजमाई घडवून आणली, कटुता ही दूर झाली, यामुळं निश्चितच आनंद होत आहे अशा भावना व्यक्त केल्या.
अण्णा घरी आले आणि माफी मागितले का कबुली केले, काय केले काय केले त्याच्याशी मला कुठलंही असं फार असं अभिमान वगैरे किंवा स्वाभिमान किंवा लय असं असं मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही आहे किंवा त्याच्याबद्दल दुःखही वाटत नव्हतं. दुःख या गोष्टीचं आत्ता वाटायला लागलं आहे की या घटना ही दिलजमाई करून देणे हे कोण करून द्यायला पाहिलं होतं. अण्णांची माझी ओळख तशी पक्षाच्या आधीपासूनची आहे, आम्ही पक्षात येण्याच्या आधीपासूनची आहे. पण पक्षात आल्यानंतर पक्षाच्या काही वरिष्ठ लोकांना ज्यांना आम्ही पक्ष म्हणजे आई बाप अमुक तमुक संज्ञा देतो, त्या पक्षाचे बाप लोक जे आहेत, जे प्रमुख लोक आहेत, या लोकांनी ही सगळी दिलजमाई घडवून आणायला पाहिलं होतं. परंतु दिलजमाई घडवणं तर दूरच, पण याच्यामध्ये कदाचित तेल घालायचं पण काम काही लोकांनी केलं. आणि हे केलं म्हणजे काय, अनेक लोकांचे मला असे पण फोन आले की जेव्हा अण्णांनी पोलीस चौकीच्या त्या ह्यांना अधिकाऱ्यांना सांगितल्याचं मला एकाने फोन केला की अण्णांनी केस मागं घेतली आहे, असं काहीतरी विषय, मला तर एक्झॅक्ट लक्षात नाही या गोष्टीला, पण दोन वर्षापेक्षा जास्त झालं. तर त्यावेळेस त्यांनी मला असं सांगितलं की आता त्यांनी केस मागं घेतला तर त्याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा कर, हे पण त्या लोकांनी सांगितलं आहे. मला सगळं माहीत आहे, पण हे सगळं झाल्यानंतर देखील हे सगळं थांबलं पाहिजे, हे कुठंतरी पक्षाची प्रतिमासुद्धा चांगली झाली पाहिजे असा विचार करून कोणीतरी ही दिलजमाई घडवून आणायला पाहिलं होतं. मला निंबर्गी सर काँग्रेसमध्ये गेल्याचा राग येत होता, वाईट वाटत होतं आणि मी या बाबतीत सरांना बऱ्याच वेळा बोललो देखील.
पण आत्ता मला बरं वाटायला लागलं की बरं झालं ते काँग्रेसमध्ये गेले, निदान ही दिलजमाई सरांनी आता घडवून आणली.
सुरेश पाटील हे बनशेट्टी यांच्या घरी गेल्यानं आणि दिलजमाई होऊन त्यांनी शोभा बनशेट्टी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची ग्वाही दिल्यानं राजकीय गोटात मोठी खळबळ उडाली आहे. मोठ्या प्रमाणात राजकीय हालचाली या पुढील काळात होणार असल्यानं पुढील घडामोडींकडं आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. याप्रसंगी भाजपा SC मोर्चाचे अशोक खटके तसंच शशी थोरात, अक्षय अंजिखाने, सागर अतनुरे यांची उपस्थिती होती. शहर उत्तरमधून शोभा बनशेट्टी या प्रमुख आणि प्रबळ दावेदार मानल्या जात असल्यानं आणि आता सुरेश पाटील यांनीच त्यांना मोठी साथ देण्याची ग्वाही दिल्यानं भाजपा पक्षश्रेष्ठी नेमकं काय निर्णय घेणार, पुढं काय काय होणार याबाबत कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता लागून राहिली आहे.